लातूरच्या ट्युशन एरियामध्ये पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन, अनेकांवर कारवाई. पाच पोलीस अधिकारी आणि सत्तेचाळीस पोलीस अंमलदार, वाहनांचा ताफा यांनी एकत्रित येत लातूर येथील ट्युशन एरियामध्ये कोम्बिंग ऑपरेशन केले. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनात लातूर येथील ट्युशन एरियात पोलीस ठाणे शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप सागर व पोलीस अंमलदारांनी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत अचानक कोम्बिंग ऑपरेशन केले. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पाच पोलीस अधिकारी, सत्तेचाळीस पोलीस अंमलदारांनी हे कोम्बिंग ऑपरेशन केले आहे. लातूर येथील ट्युशन एरियामध्ये कारवाई करत चौऱ्याण्णव लोकांविरुद्ध मोटार वाहन कायद्यान्वये कार्यवाही करून त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयांचा दंड आकारण्यात आलाय, तर सात लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यामध्ये लातूर शहर शैक्षणिक पॅटर्नसाठी ओळखला जातो. राज्यभरातून हजारो विद्यार्थी येथे शिक्षणासाठी येत असतात. लातूर येथील ट्युशन एरियामध्ये यामुळे विद्यार्थ्यांची प्रचंड गर्दी होत असते. या ठिकाणी काही असामाजिक तत्व सक्रिय होऊ नये, या भागांमध्ये विनाकारण फिरणाऱ्या असामाजिक तत्वांवर वचक बसावा यासाठी शिवाजीनगर पोलिसांनी कारवाई केली आहे. ट्युशन एरियामध्ये अशा स्वरूपाची कारवाई सातत्याने होत असल्यामुळे या भागात गुंडगिरी करणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या कोम्बिंग ऑपरेशन मागचा उद्देश हा संपूर्ण राज्यातून शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना भयमुक्त वातावरणात त्यांच्यातील शैक्षणिक गुणवत्ता विकसित करता यावी हा असून यानंतर यानंतरही अशा प्रकारच्या कारवाया लातूर पोलिसांकडून करण्यात येणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.